पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत एकाच वेळी बेचाळीस ठिकाणी राबवलेल्या मोहिमेत एकशे अठ्ठेचाळीस टन कचरा गोळा करण्यात आला पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते शिवाजी चौकातून मोहिमेचा शुभारंभ झाला जिल्हा प्रशासन सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक आणि नागरिकांनी स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला गोरे यांनी विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रस्त्यावर कचरा न टाकता कुंड्यांचा वापर करावा असे आवाहन केले वारीपूर्वी व वारी नंतरही स्वच्छतेची कामे सुरू राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले लोकल सगळ्या दुकानदारांना छोट्या मोठ्या इथल्या व्यापाऱ्या व्यापारी बांधव याला माझं मनापासूनच आव्हान आहे कलेक्टर महोदय आणि सी ओ महोदय आणि या विभागातले प्रांत महोदय आपल्या सगळ्यांना माझं सांगा येऊनच आहे या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्यासोबतच आहे हे आपल्याला मदत करणारच आहे फक्त थोडंसं प्रबोधन आवश्यक आहे प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचरा चा बॉक्स काय म्हणतो डस्टबिन एक डस्टबिन आपल्या दुकानापुरत ठेवला आणि बाजूबाजूला पडणारा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर ता, खूप मोठं काम होईल त्यामुळे माझी सगळ्या या पंढरपूर नगरीच्या व्यापारी बांधवाला छोट्या मोठ्या दुकानदारांना सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण मोठस मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती मी सगळ्यांना करेन त्याचसोबत सोबत वारकरी बांधवांनाही विनंती करेन आता दिसत तिथं टाकण्यापेक्षा हातात पडलेला तिथंच बाकी टाकण्यापेक्षा तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल आणि जो मंत्र आपल्याला गाजगेबाबानी आणि भास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे तेव्हा स्वच्छ पंढरपूर स्वच्छ चंद्रभागा नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र सगळ्या देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय आपल्या सगळ्या महाराष्ट्राची शान आपली विटोबा राहायची नगरी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे या नगरीचा विकास झाला पाहिजे या पंढरपूर मध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्ताची सोय झाली पाहिजे त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मान्य मुख्यमंत्री मोदयांची आहे आणि त्यांच्या सूचना आहे की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे वारीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वारी नंतरही राहिलं पाहिजे ही हा सूचना त्यांच्या त्या ची अंमलबजावणी आपण सगळे करू आणि भाऊ व्यासा पंढरपूरचा कॉरिडॉर माझ्या व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या दिवसांचा विकास करण्याचा संकल्प मादरणीय जीने केलेला आहे त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे